सोमवार सव्वीस जानेवारी रोजी संपूर्ण देशासह यवतमाळ जिल्ह्यातही भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यवतमाळ शहरातील समता मैदानावर मुख्य शासकीय समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचे दिमाखात ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पालकमंत्र्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना देत जिल्ह्यातील नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या भाषणात पालकमंत्री संजय राठोड यांनी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा आढावा घेतला. तसेच राज्य व केंद्र शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देत त्या योजनांचा लाभ सामान्य नागरिकांनी घ्यावा असे आवाहन केले. या भव्य शासकीय समारंभाला जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार बांधव, शिक्षण क्षेत्रातील मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीपर गीत, संचलन आणि शिस्तबद्ध कार्यक्रमामुळे समता मैदानावर देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले होते.